समर्थक कमी झाले तरी चालतील, पण विरोधकांची गर्दी मात्र कमी होता कामा नये, कारण आपल्या प्रगतीमध्ये विरोधकांचा सिंहाचा वाटा असतो. याच शुभचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे सी 24 तास वृत्तवाहिनीनं 10 वर्षांचा यशस्वी असा टप्पा पूर्ण केलाय आणि आता 11व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री शिवाजी सुभाष रोकडे, जिल्हा उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी अहमदनगर, संचालक विविध कार्यकारी सेवा सोसायटी वडगाव सावताळ, अध्यक्ष वन कमिटी वडगाव सावताळ, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.